चैत्र पौर्णिमेनिमित्त जोशी काकूंनी आज आपल्या घरात चैत्र गौर हळदी कुंकू ठेवले होते. जोशी काकूंची जीवाभावाची सखी सुधाताई आपल्या धाकट्या सुनाला घेऊन हळदी कुंकवासाठी आल्या. पण सुधा काकूची धाकटी सून निशाला पाहून मात्र इतर बायकांच्या भुवया उंचावल्या. सर्वांच्या मनात एकच प्रश्न, निशाला हळदी कुंकूला निमंत्रण कोणी दिले की बिना बोलवायची स्वतः आली? सर्वांच्या चेहऱ्यावरील प्रश्नार्थक भाव जोशी काकूंनी बरोबर टिपले आणि त्यांनी आपली सून मेघाला सर्वात आधी निशाला हळदी कुंकू द्यायला सांगितले. तिच्या पाठोपाठ जाऊन जोशी काकूंनी निशाला हिरवा चुडा भरण्यासाठी आग्रह केला. हे ऐकून बाजूला बसलेल्या कुलकर्णी माई तडक उभ्या राहिल्या आणि रागारागाने बोलू लागल्या. जोशीताई, हे काय चाललंय? मघापासून बघते आहे, कोणी काही बोलत नाहीये, विचारत नाहीये, तर तुम्ही आहात की तुमचीच मनमानी करीत आहात? अहो, आपल्या रीतीभाती सारं काही विसरल्या का? निशाच्या नवऱ्याला मरून 6 महिने झाले नाही तरी तुम्ही तिला इथे बोलवलं. ठीक आहे, पण एका विधवा बाईला तुम्ही सवासणीसारखे हळदी कुंकू देताय, याला काय म्हणायचं आम्ही? आणि हा हिरवा चुडा हा कसा भरू शकता तुम्ही निशाच्या हातात? असं करणं तिच्यासाठी आणि तुमच्यासाठीही पाप आहे आणि अशा पापाचे वाटेकरी आम्ही नाही होऊ शकत. एकतर निशा इथे थांबेल, एकतर आम्ही सर्व सुहासनी. काय करायचं ते तुम्ही ठरवा. केव्हापासून जोशी काकूंनी सगळं निमूटपणे ऐकलं आणि एक दीर्घ श्वास घेऊन आता त्या बोलल्या. कसं आहे ना कुलकर्णी माई, हा हिरवा चुडा फक्त एक हिरवा रंग आहे. त्यामुळे कुठल्याही रंगाच्या बांगड्या कुठलीही बाई कधीही तिच्या आवडीनुसार घालू शकते. आणि निशाच्या पतीचा अकाली मृत्यू झाला, त्यात हिचा काही दोष नाही. 24 वर्षाची पोरगी आहे ती आणि विधवा झाली म्हणून तिचे जगण्याचे अधिकार, हळदी कुंकू लावण्याचे अधिकार, हिरवा चुडा भरण्याचे अधिकार तिच्यापासून काढून घेणारे आपण कोण आहोत? कारण देवाला तर आपली सारी लेकरं सारखीच असतात. हा भेदभाव, या परंपरा, रीतिरिवाज बनवणारे आपण माणसंच आहोत. पण हो, एक बाई म्हणून आपण दुसऱ्या बाईच्या इच्छेचा सन्मान नक्कीच ठेवला पाहिजे. हो की नाही माई? बरोबर बोलली ना मी? जोशी काकूंचे बोलणे सर्वांना पटले होते. आता तर कुलकर्णी माईने स्वतः आपल्या हाताने निशाला हिरवा चुडा भरला होता आणि निशाच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून इतर बायकांनाही समाधान वाटत होते.